नमस्कार मित्रांनो, आज बघणार आहोत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये तुम्ही एलिजिबल आहात, पात्र आहात की नाही आहात, याच्यावरती आपला हा व्हिडिओ राहणार आहे. आणि चला आपण तो सुरू करूया या व्हिडिओची पूर्ण माहिती. सगळ्यात पहिले आपण या डॅशबोर्डवरती आलेलो आहे. ह्या डॅशबोर्डवरती तुम्ही बघू शकतात इथे असे मेनूज दिले, थोडंसं झूम करतो याला. सगळ्यात पहिले इथे तुम्ही बघू शकतात मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. तर आपला ऑब्जेक्टिव्ह जो आहे आजचा, कोण या स्कीमसाठी एलिजिबल आहे म्हणजे पात्र आहे आणि कोण नाही, याच्यावरती हा व्हिडिओ आपण बनवणार आहे. तर चला सुरू करूया या व्हिडिओची पूर्ण माहिती. थोडंसं स्क्रोल डाऊन करून आपण ऑफिशियल साईटवरती इथं आलेलो आहे आणि या साईटवरती तुम्ही बघू शकता पूर्ण स्कीमची माहिती देण्यात आली आहे. आता पात्र आणि अपात्र जे कॅन्डिडेट आहे म्हणजे कोणी हा फॉर्म भरायचा हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे आणि हे एक रुमरस म्हणजे एक माहिती चालली आहे सगळ्यांनी हा फॉर्म भरून या स्कीमचा लाभ घ्यायचा, पण तसं नाही आहे मित्रांनो. ॲक्च्युली याचा एक क्रायटेरिया त्यांनी निर्माण केलेला आहे आणि त्या क्रायटेरियाच्या माध्यमातून तितक्याच लोकांनी तो तो फॉर्म भरावा. ज्यांचा तो क्रायटेरिया बसत नसेल आणि ते फॉर्म भरत असतील तर डेफिनेटली ते सर्व पैसे तुम्हाला रिटर्न करावे लागतील. अशी तुमची फजिती होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ क्रिएट करतोय का पात्र कोण आणि अपात्र कोण. सगळ्यात पहिले अपात्र बघू आपण, त्याच्यानंतर पात्र. इथे बघा, ह्या साईटवरती मी इथं आलेलो आहे आणि या साईटवरती अपात्र ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी. अपात्रमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, अडीच लाखापेक्षा कमी आहे तेच या स्कीमला एलिजिबल आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पुढचे मुद्दे येतात. आता दुसऱ्या मुद्द्यामध्ये ज्या ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाते आहेत म्हणजे अपात्र कॅटेगरीत. आता ऑब्व्हियसली तुमचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरत असतील तर इन्कम टॅक्स रिटर्न भरणाऱ्यांनी सुद्धा हा फॉर्म भरू नये, आपला टाईम वेस्ट करू नये. ज्यांच्या घरचे सदस्य किंवा ते स्वतः महिला वर्ग नियमित गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, सरकारी विभागात काम करतात, त्याच्यामध्ये बरेच प्रकारे उपक्रम, मंडळ, भारत सरकार, राज्य सरकार, सेवानिवृत्त असे बरेच ऑप्शन आहे. याच्यामध्ये यांचं उत्पन्न ऑब्व्हियसली अडीच लाखाच्या वरती असेल ते सुद्धा या स्कीमला एलिजिबल नाही आहे. त्याच्यानंतर ऑप्शन चौथा बघा तुम्ही, सदस्य लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागात राबवण्यात येणाऱ्या स्कीममध्ये पंधराशे रुपयापेक्षा जास्त जर ते स्कीमचा लाभ घेत असतील एखाद्या स्कीमचा तर ते सुद्धा या स्कीमला एलिजिबल नाही आहे. लक्षात ठेवा, जे पंधराशे रुपये जी स्कीम चालते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत, याच्यापेक्षा जास्त तुम्ही दुसऱ्या स्कीममध्ये जर प्रॉफिट घेत असतील त्यांनी सुद्धा हा फॉर्म भरू नये. त्याच्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आमदार खासदार असतील, आजी जितके आमदार खासदार असतील त्यांच्या फॅमिलीसुद्धा त्यांनी हा फॉर्म भरू नये. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस सहावा नंबर जो आहे इथे बघू शकतात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार, कॉर्पोरेशन, उपक्रम, अध्यक्ष, संचालक, सदस्य आहे यांनी सुद्धा हा फॉर्म भरू नये, कारण ऑब्व्हियसली त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरतीच असेल.
लास्ट ऑप्शन आहे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर हे वगळून ट्रॅक्टर हे वगळून ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, कार असेल, कोणतेही दुसरे ट्रक असेल किंवा दुसरं वाहन असेल तर त्यांनीसुद्धा हे फॉर्म भरू नये. या व्हिडिओचा उद्देश हे आहे, बरेच लोक लाईनी लावतात, परेशान होत आहे ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी. पण ज्यावेळेस हा फॉर्म तुम्ही भरणार आणि तिथून रिजेक्ट होणार तो, आणि रिजेक्ट झाल्यानंतर तुमचा जो पूर्ण दिवस वेस्ट होतोय तो वाचवण्यासाठी आम्ही हा व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर तुमची जेही क्युरी असेल मनामध्ये ती डेफिनेटली या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट करा आणि आवडला असेल तर लाईक जरूर करा. आणि तुम्हाला अपडेटेड माहिती पाहिजे असेल महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि नो फिल्टर व्हिडिओचे तर डेफिनेटली तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय भारत.